यातना सहन केल्या पण हार कधी नाही मानली. अनंत यातना सहन केल्या पण हार कधी नाही मानली. स्त्री शिक्षणाची महती सर्वात आधी तुम्हीच जाणली, सर्वात आधी तुम्हीच जाणली. Good morning all of you. माझे नाव अदिती मंगेश बर्डे. मी आज तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शिक्षणाविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. शेवटच्या पेशव्यांच्या काळात महात्मा फुले यांचे वडील आणि दोन चुलते फुले पुरवण्याचे काम करीत होते. त्यामुळे गोरे हे त्यांचे मूळ आडनाव असले तरी पुढे ते फुले म्हणून ओळखले जाऊ लागले व तेच नाव पुढे रूढ झाले. कडगुणहून त्यांचा परिवार पुरंदर तालुक्यातील खानवडी येथे आला. तेथे घर असून त्यांच्या नावे सातबाऱ्याचा उतारा आहे. खानवडी येथे फुले आडनावाची बरीच कुटुंबे आहेत. ज्योतिराव केवळ 9 महिन्याचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. ज्योतिबांचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. प्राथमिक शिक्षणानंतर काही काळ त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसाय केला. इसवी सन 1842मध्ये माध्यमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. बुद्धी अतिशय तल्लख, त्यामुळे 5-6 वर्षातच त्यांनी त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण केला. अँथनियो ग्राम्शी या प्रसिद्ध तत्ववेत्याने महात्मा फुले यांना सेंद्रिय बुद्धिवंत असे संबोधले आहे. ज्योतिराव करारी वृत्तीचे होते. त्यास गुरुजनांविषयी व वडीलधाऱ्या माणसांविषयी फार आदर वाटत असत. ते आपला अभ्यास मन लावून करत असत. त्यांची शाळेतील शिस्तप्रिय व हुशार विद्यार्थी म्हणून त्यांचा नावलौकिक होतं. त्यावेळी पुण्यात बरेच कबीरपंथी फकीर येत असत. चांगलं लिहायला व वाचायला येणाऱ्या ज्योतिरावांकडून काही कबीरपंथी फकीर रोज महात्मा कबीरांचा वीरमती हा ग्रंथ वाचून घेत असत. त्यामुळे ज्योतिरावांच्या मनावर कबीरांच्या विचारांची चांगली शिकवण भिनली व त्यांचे अनेक दोहे त्यांना पाठ झाले. त्यातील एक, नाना वर्ण एक गाय एक रंग हे दूध, तुम कैसे ब्राह्मण हो कैसे सूत. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल की विधे विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना श्रद्धा कसली की अनर्थ एका विद्येने केले. धन्यवाद.